धुळ्यात 3.5कोटी रुपयातून श्री छत्रपती शिवरायांचे स्मारक उभारणार, आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते शुभारंभ व पाहणी. धुळे शहरातील आग्रा रोडवर असलेल्या मनोहर टाकीलगत असलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक असून या ठिकाणी गेल्या 5 महिन्यापूर्वीच या ठिकाणी स्मारकासाठी निधी मंजूर करण्यात आला होता, ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी एकूण 3.5 कोटी रुपयाच्या निधीतून या ठिकाणी हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी स्मारक व रस्ता सुशोभीकरणासाठी सदर 3.5 कोटी रुपये मंजूर करण्यात आले, ज्यात 1 कोटी रुपये मनपा व 2.5 कोटी रुपये महाराष्ट्र शासनातर्फे मंजूर करण्यात आले असून या ठिकाणी चबुतऱ्यासाठी 40 फूट उंचीचा चबुतरा या ठिकाणी तयार करण्यात येणार असून त्यावर 14 फुटाचे छत्रपती स्मारक या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. असं एकूण 54 फुटाचं भव्य स्मारक उभारण्यात येणार असून कामाचा शुभारंभ व पाहणी नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. तर 19 फेब्रुवारीपर्यंत काम पूर्ण होण्याचा मानस होता, परंतु काम मोठ्या स्वरूपात असल्याने सदर काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात येणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. तर धुळे शहराच्या वैभवात भर पडणार असून आमदार अनुप अग्रवाल यांच्या उपस्थितीत सदर या कामाचे शुभारंभ व पाहणी करण्यात आली. यावेळी आमदार अनुप अग्रवाल, भाजपा महानगर प्रमुख गजेंद्र अंपळकर, माजी महापौर चंदूबापू सोनार, माजी सभापती सुनील बैसानी, अजय अग्रवाल, युवा नेते आकाश परदेशी, मोहन टकले, बंटी परदेशी, दैनिक श्रम राज्याचे संपादक अतुल पाटील, यशवंत येवलेकर, संजय बैसानी, बांधकाम विभाग अधिकारी ओगले रावसाहेब व ठेकेदार आदी उपस्थित होते.
जय श्रीराम. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचं भव्य असं स्मारक या ठिकाणी 5 महिन्यापूर्वी आम्ही मंजूर केलेलं होतं आणि त्या माध्यमातून आज कामाला सुरुवाती झालेली आहे. याचा जो चबुतरा आहे तो चबुतरा जवळपास 40 फूटचा येणार आहे आणि त्याच्यावर 14 फूटचं छत्रपतींचं स्मारक त्या ठिकाणी आम्ही लावणार आहोत. असं एकूण 54 फूट उंचीचा या ठिकाणी भव्य असं छत्रपतींचं स्मारक होणार. तुम्ही मुंबई एअरपोर्टला बघितलं असेल, छत्रपतींचं जे स्मारक आहे तसंच स्मारक या ठिकाणी उभी प्रतिकृती, पूर्ण प्रतिकृती छत्रपतींची आम्ही लावणार आहोत. आमचा प्रयत्न आहे 2 महिन्यात काम संपवायचं, जेणेकरून 19 फेब्रुवारीला आम्ही प्रयत्नात आहोत का या ठिकाणी त्या स्मारकाचं लोकार्पण व्हावं, परंतु मला वाटत नाही, कारण की पुतळाही आतापर्यंत 60% पूर्ण झालेला आहे, 40% पुतळ्याचंही काम बाकी आहे. पुणे येथे पुतळ्याचं काम चालू आहे. एकूण जवळपास 3.5 कोटी रुपये आपण या स्मारकाच्या सुशोभीकरणासाठी आणि या रस्त्याचा सुशोभीकरणासाठी असं एकूण 3.5 कोटी रुपयाचं जवळपास आपण या निधी मंजूर केलेला आहे आणि शासनाने त्याची प्रमाई पाठवलेली, त्याचं टेंडरही झालेलं आहे आणि वर्क ऑर्डरही झालेली आहे. 1 कोटी रुपये महापालिकेच्या माध्यमातून आहे आणि 2.5 कोटी रुपये शासनाच्या माध्यमातून, असे एकूण 3.5 कोटी रुपये आपण या ठिकाणी खर्च करून या शहराच्या वैभवात एक सुंदर असं छत्रपतीचं भर होईल, त्यांच्या स्मारकाचं भर होईल, अशी व्यवस्था आपण या ठिकाणी करू. हळूहळू या शहरात आपण नक्कीच एक चांगलं शहर आपण बनवणार आहोत आणि पहिलंच काम आज या ठिकाणी जनतेचा सालदार म्हणून आम्ही चालू करत आहोत आणि लवकरच हे काम पूर्णत्वाकडे आणू, एवढंच बोलतो. जय श्रीराम.